व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रामकृष्ण हरी. जे आपल्याला भगवंताने देह दिलेला आहे, हा देह कशासाठी दिलेला आहे? देवाने देह आपल्याला हे आपलं जे स्वस्वरूप आहे, आपलं स्वस्वरूप काय हे जाणून घेण्यासाठी हा जन्म आपल्याला दिलेला आहे. या जन्मामध्ये, या मनुष्य देहामध्ये आपल्याला कर्म, उपासना, निध्यासन सगळं काही जे भगवंताचं नामस्मरण सगळं या देहाने करता येतं. इतर कोणत्याही देहाने आपल्याला भगवंताचं नामस्मरण करता येत नाही. या देहाने आपल्याला भगवंताचं नामस्मरण करता येतं. याची देही घडे देवाचे भजन अनेक हे ज्ञान नाही कोठे. या देहाने आपल्याला त्या भगवंताचं नामस्मरण करता येतं. इतर कोणत्याही देहाने भगवंताचं नामस्मरण करता येत नाही. याची देही घडे देवाचे भजन अनेक हे ज्ञान नाही कुठे. या देहाने आपल्याला भगवंताचं नामस्मरण करता येतं. या देहाने आपल्याला आपलं जे स्वस्वरूप आहे, आपण स्वतः सच्चिदानंद स्वरूप आहोत हे जाणून घेता येतं. पण हे आपण सोडून आपलं स्वस्वरूप न जाणता विषय आसक्तीमध्ये, विषय भोगण्यामध्ये, माझी मुलं, माझे बाळ, माझं घर, सगळं माझे तुझं म्हणून हे विषय आसक्तीमध्ये बुडून जातो आणि आपलं जे स्वस्वरूप आहे ते विसरून जातो. मग हे स्वस्वरूप न जाणल्याने आपण विषय आसक्तीमध्ये बुडून जाऊन आपल्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनी वारंवार फिरत राहावं लागतं. इकडं फिरायचं, ह्या जन्मामध्ये, त्या जन्मामध्ये, असं जन्म मरण जन्म मरण या तावडीमध्ये आपण गुंतून जातो. ह्याच्यातून कसा त्रास भेटतो, कसा त्रास आहे, एका दृष्टांतामध्ये पंचीकरण नावाचा एक दृष्टांत आहे, त्या दृष्टांतामध्ये सांगितलेलं आहे चौऱ्याऐंशी लक्ष योनी कसे फिरावे लागतात, किती त्रास होतो, कसा नाही. एका दृष्टांतामध्ये फक्त आपल्याला ते समजून घेता येईल. तो दृष्टांत असा, एका मोठ्या शहरामध्ये एक आंधळा राहत असे. त्या आंधळ्याला त्या शहरामध्ये अनेक त्रास व्हायचे. भरपूर मोठ्या माणसं असायचे, त्याला अनेक त्रास होत असल्याने तो अमुक अमुक काहीतरी त्रास होत असल्याने तो त्याला एक इच्छा उत्पन्न झाली की बाबा या शहराच्या बाहेर जाऊन राहिलेलं बरं. म्हणून तो एक माणूस आला, त्या माणसाला विचारलं, अरे बाबा मला या शहराबाहेर जायचं आहे, या शहराबाहेर जाण्याचा दरवाजा कुठे आहे? त्यावर तो मनुष्य म्हणाला, बुवा या शहराच्या बाहेर जाण्यासाठी एकच दरवाजा आहे. तो दरवाजा एकच दरवाजा असल्याने आणि शहराभोवती कोट्याची भिंत आहे, मग तुम्ही एक काम करा, त्या कोट्याच्या भिंतीला धरा आणि त्याला धरत धरत चालत जावा आणि जेव्हा तुम्हाला ते दरवाजा लागेल त्यातून तुम्ही निघून शहराबाहेर जाऊ शकता. असं सांगितल्याप्रमाणे तो आंधळा कोट्याच्या भिंतीला हात लावला आणि हात लागल्यानंतर तो चालत राहिला, चालत राहिला, चालत राहिला. तो चालत असताना त्याच्या दरवाजा तो हाताला लागला. इतक्यातच कर्मसंयोगाने त्याच्या अंगाला खाज सुटली. तो खाजवत राहिला आणि तसंच चालत राहिला. पुन्हा त्या दरव हात दरवाजाला हात लावणार इतक्यात त्याला दरवाजा न लागता ती परत कोट्याची भिंत लागली. तो परत चालत राहिला. असं कितीक एक वेळा कितीक एक वेळा त्याच्या गचकरण खाजायचं, तो दरवाजा लागणार इतक्यात त्याला खाज सुटायची, तो परत फिरत राहायचा. असं करत करत त्याला खूप यातना सहन कराव्या लागल्या, खूप यातना झाल्या. असं चालत राहिला, खूप त्रास. असा सांगण्याचा उद्देश असा की जो आंधळा आहे त्या आंधळ्याच्या ठिकाणी अज्ञानी जीव समजावा. म्हणजे आपण जे आंधळा, आपण आंधळेच आहोत. जो अज्ञानी असतो तो आंधळाच आहे. शहराभोवतीच्या जे कोट्याची भिंत आहे तिला चौऱ्याऐंशी लक्ष योनी समजाव्या. जे माणसाचा जन्म, असे अनेक जन्म, पशुपक्षीचे जन्म आपल्याला परत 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 घ्यावे लागतात. त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनी समजावे त्या खोट्याच्या भिंतीला. आणि जे दरवाजा आहे ते मनुष्य देह जाणावा. गजकर्णीच्या ठिकाणी जे खास सुटायचे त्याच्या ठिकाणी विषय सुख समजावे. आपण विषयाच्या विषया आसक्तीमध्ये बुडून आपण सगळं सोडून देतो. आपल्याला माणूस प्रत्येक पंचविषयामध्ये बुडलेला आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध असे ह्या विषय आसक्तीमध्ये बुडून आपलं स्वस्वरूप विसरून जातो आणि पुन्हा पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष येऊन फिरत राहतो. असा मनुष्य देहाला त्रास होतो, अतिशय त्रास. तुम्ही कधी जाणून घ्या, त्या माणसाच्या जन्मामध्ये भगवंताचं नामस्मरण घेता येतं, पण इतर कोणत्याही देहाने भगवंताचं नामस्मरण घेता येत नाही. ते जे देह आहेत त्या देहामध्ये जे इतर इतर देह आहेत त्या देहा पशुपक्षीचे जे देह आहेत त्या देहामध्ये फक्त काय करता येतं, फक्त आणि फक्त त्रास सहन करावा लागतो. कधी तुम्ही सगळं सगळे पाहतच आहात, बैलाला गाढवाला किती त्रास असतो. त्रास बाबा बाबा एवढा त्रास असतो.
आता जेवढं त्यांना मला भूक लागली, मला जेवण हवं आहे, मी थकलो असं सुद्धा सांगता येत नाही. मनुष्य त्यांच्या खांद्यावरती नाही तेवढं ओझं टाकतो, पण त्याला म्हणता येत नाही बाबा एवढं ओझं माझ्यानं सहन होत नाही, त्याच्यातले दोन तीन गोणे तू रिकामे कर, सांगता येत नाही. जेवढं दिलं तेवढ्यावर चालायचं. त्या मनुष्याने त्याला खावयास दिले तरच खायला मिळेल, एवढा त्रास. किती कंबर वाकेपर्यंत त्यांच्या अंगावरती ओझं टाकतात, गाढवाच्या अंगावरती किती ओझं टाकतात. रंगनाथ महाराज म्हणायचे, परभणीकर गुरुजी म्हणायचे की गाढवाच्या खांद्यावरती पाठीवरती एवढं ओझं देतात, त्यांच्या पायाखाली एक वीट ठेवायची, मातीची जी वीट असते ती वीट ठेवायची चार पायाखाली. ती चार पायाखालची जेव्हा वीट फुटेल तेव्हा ओझं कम कमी करायचं, जेव्हा तिथपर्यंत तो फुटेपर्यंत त्याच्यावरती ओझं ठेवायचं. एवढा त्रास असतो, खायला मिळत नाही, एवढा त्रास. हे कशामुळे? जे मनुष्य देहामध्ये येऊन त्यांना विषय आसक्तीमध्ये बुडून गेले आणि नंतर वारंवार चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरावे लागतील. असं जन्म आहे. माणसाचा जन्म खूप चांगला आहे. माणसाला आपल्याला सांगता तरी येते मला भूक लागली, पण प्राण्याला सांगता येत नाही, अरे बाबा मला भूक लागलेली आहे, मला सोडून दे, नाही सांगता येत. म्हणून माणसाने या जन्मामध्ये आल्याच्या नंतर कर्म, उपासना आणि श्रवण केलं पाहिजे. भगवंताचं नामस्मरण, कर्म, उपासना, एखादे चांगले गुरु करून श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपाळू असे गुरु बघून गुरु केलं पाहिजे. त्यांच्या मुखारविंदातून महावाक्याचा उपदेश केला पाहिजे, तेव्हा माणसाचा कुठेतरी मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून या मनुष्य देह जे आपल्याला मिळालेला आहे, एवढी चांगली संधी भेटलेली आहे, या संधीचा आपण आपला फायदा करून घेतला पाहिजे. जन्म मरण हे फक्त आणि फक्त दुःख भोगण्यासाठी आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी, चौऱ्याऐंशी लक्ष योनी म्हणजे एका एक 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 योनी कोटी कोटी फिर्या, एका एका योनीमध्ये आपल्याला कोटी वेळेस फिरावं लागतं, म्हणजे कितीही. म्हणून भगव या देहाला मनुष्य देहामध्ये आल्याच्या नंतर भगवंताचं नामस्मरण, कर्म, उपासना, श्रवण केलं पाहिजे मुखारविंदातून. आजकाल सगळीकडे मोबाईल आहेत, मोबाईलमध्ये अनेक श्रवण करायला मिळतं. आपल्या मोबाईलचा उपयोग आपल्याला जसा करायचा तसा करता येतो, चांगला करायचा असला तर चांगलाही करता येतं. मग आपलं जे हिताचं काय आहे, जे मोबाईलमध्ये आहे ते मोबाईलमध्ये ऐकलं पाहिजे. मग असे आमच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा असेच व्हिडिओ येत असतात आणि असे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी.